साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुढील आठवड्यापासून शहरातील काही भागात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय पालिका आयुक्तांनी घेतला आहे. मागील अनेक वर्षापासून सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात पाणीपुरवठा सुरळीत झाला पाहिजे, अशी मागणी स्थानिक रहिवासी आणि नगरसेवकांकडून केली जात होती. तरी देखील शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यात पालिका प्रशासनाला यश आलं नव्हतं. वारंवार होणारी मागणी लक्षात घेऊन पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा न होण्यामागची कारणे शोधली असता पाईपद्वारे होणारी पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून आले. तेव्हा आयुक्तांनी विविध ठिकाणच्या गळतीचे काम युद्धपातळीवर हाती घेतले. यामुळे वाया जाणारे पाणी थांबवण्यात यश आलं. योग्य पद्धतीने पाणीपुरवठ्याचे नियोजन आणि चोख देखभाल केल्याने मागील काही दिवसापासून शहराच्या पाणीपुरवठ्यात 20 TMC अधिकचा पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. शहराच्या पाणीपुरवठ्यात अधिकचे पाणी उपलब्ध झाल्याने पालिका आयुक्तांनी प्रायोगिक तत्वावर ज्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विकासाची कामे केली जात आहेत, अशा EBD भागातील नगरात पुढील आठवड्यापासून एक दिवसाआड एक तासाचा पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली.
पण मागणी होता आणि नगरसेवकच्या पण मागणी होतं, ॲटलिस्ट दिवसाआड दिवस पाणी पुरवठा सुरुवात करण्यासाठी. त्यासाठी आम्ही परत सर्व ABD एरियामध्ये अगोदर आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये एक आठवड्यापासून दिवसाआड दिवसमध्ये तिकडं पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि पुढच्या एक आठवड्यानंतर त्या ठिकाणी आम्ही दिवसाआड दिवस अंतर्गत आम्ही पाणी पुरवठा तिकडे करू शकते. आणि त्यानंतर तिकडे आम्ही स्मार्ट सिटीच्या मीटर पण तिकडे बसवून ABD एरियामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही दिवसाआड दिवस करतो तिकडे स्मार्ट मीटर पण बसवणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तो बिल पण करायची आम्ही सुरुवात करणार आहे.